मध्ये ना असं असं करायचं. हे बघ ना. दे माई माय एकाचा रुपया दे. असं.
अरे बाई, हे बघा.
दे माई जाय एकाचा रुपया दे.
ओ आजी, ओ आजी, कुठे जाताय?
दे माई दे एकाचा रुपया दे. अगं भीक मागतोय, मागतोय, भीक मागतोय, आम्ही भीक मागतोय.
ए बाळा, काय करतो तू?
माझं बाळ आहे, माझं बाळ आहे, माझं बाळ आहे.
कोण आहे?
त्याला पोटात खायला खायला काय नाही म्हणा.
खाय.
पैसे दे.
चला, वडापाव देतो तुम्हाला.
वडापाव नको म्हणा, पैसे पाहिजे. दे माई दे पैसे दे, दे माई दे पैसे दे, दे माई दे पैसे दे. बाय पैसे पाहिजे ना आपल्याला पैसे.
हे घ्या.
माग माईकडे पैसे माग, दे माई, माझ्या बाळाकडे दे.
हे घ्या.
दे माई माय पैसे दे म्हणा, पैसे दे. हो पाया पडा.
जा आजी, जा आता जा.
आई पाया पडा. हा हा.
तुमचं पोरग दिसत नाही आजी.
अरे माझा पोर आहे बघ, त्याला टोपली नाही म्हणून टोपली दिली, अशी टोपली दिली. जातो आता आम्ही, जेवतो पोटभर. झालं ना?